काही लोक असं म्हणतात की हे खेळाडू तिथे जाऊन काय करणार, काही काळजी करू नका. मी एक आणखी खेळाडू पाहिला, सांगलीचाच पाहिला, आणि त्यांचं नाव मारुती माने. मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही? मग हा तर डबल सिंगल महाराष्ट्र नाही, डबल. आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं, गेले 35 वर्ष कुस्ती गेले परिषदेचा अध्यक्ष मी आहे, तेव्हा मला कोणता फायदा झाली आणि कुठपर्यंत झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे. मी कधी बोलत नसतो, पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष माझे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण मुली पुढे येत आहेत, राज्याचं नाव आज घेत आहेत, उद्या त्या देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील. अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि क्रीडा क्षेत्र लहान असे जे कोणी खेळाडू आहेत त्यांना अधिक प्रोत्साहन द्यायचा निकाल दिसतो आणि त्या दृष्टीनं चंद्रहारकडे आम्ही बघत असतो.